शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीन टोकन पद्धतीच्या प्लॉटमध्ये आणि इथं आपण 4 फुटाचे जे बेड पाडले आहेत तर या बेडवर आपण 2 लाईनी 1.5-1.5 फुटाचे आपल्याला म्हणजे 9-9 इंच अशा प्रकारे 2 लाईन, इथं बघा 18 इंच, इथून ही जी काकरी आहे इथून 9 इंच आणि हे 9 इंच म्हणजे 18 इंचावर ही काकरी आलेली आहे. आणि या बेडवर आपण 2 काकऱ्या पाडल्या, त्याच्यामध्ये खत जे आहे हे आपण इथं फेकून दिलेलं आहे, एकरी 1 गोणी 10-26-26. आणि यामध्ये URB प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स, ह्युमिक ॲसिड वगैरे काही कीटकनाशकाच्या बॅगा वगैरे काही टाकलेल्या नाही, कारण इथं URB प्रक्रिया केल्यामुळं आपलं जे बीज आहे हे बी बलदेव-47 आहे आणि हे टोकन पद्धतीचं आहे. तर इथं 9-9 इंचावर आपण अशा प्रकारे इथं टोकन करत आहोत. तर 9-9 इंचावर टोकन करण्यासाठी आपण इथं थोडंसं बेड ओले असल्यामुळं टोकन यंत्र चालत नाही, तर त्यासाठी पर्याय म्हणून आपण काय केलं तर टोकन यंत्र चालत नसल्यामुळं आपण इथं हाताने लागवड करणं चालू आहे. तर बघा इथं हाताने लागवड कशा प्रकारे आणि त्यावर माती किती टाकायची, तर आपलं बीज जे आहे हे साधारण इथं 1 इंच अशा प्रकारे जमिनीत गेलं पाहिजे, कारण सोयाबीनचं बी हे नाजूक असते. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे त्याच्यावर माती पद्धतशीर पडली पाहिजे, उघडं पडलं नाही पाहिजे. आणि इथं 9-9 इंचावर साधारणतः 9 इंचावर आपल्याला इथं 3 बिया आपण इथं टोकन करत आहोत, 3 किंवा 4 पडल्या तरी चालते. तर आता इथं अशा प्रकारे बघा इथं कशा प्रकारे आपण इथं टोकन करत आहोत. तर अशा प्रकारे 3 ते 4 बिया एकाच जागी टाकायच्या आहेत आपल्याला. आणि अंतर जे आहे तर अंतर आपल्याला अशा प्रकारे 9 इंच आहे, हे बघा 9 इंच आपल्या हाताची वीज जी असते ही 9 इंचाची असते आणि याच्यावर मातीसुद्धा चांगल्या प्रकारे इथं पडलेली दिसत आहे आपल्याला अशा प्रकारे. तर हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे खताचं नियोजन आपण केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बियाला कुठल्याही प्रकारचं औषधी लावायची गरज नाही, कारण URB प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला इथं लावायचंच असेल तर आपण इथं बीज प्रक्रियेमध्ये 100 मिली देशी गाईचं गोमूत्र आणि हळद पावडर घेऊन सुद्धा इथं 5 ग्राम हळद पावडर घेऊन 20 ते 25 किलो किंवा 30 किलोच्या बॅगला आपण इथं लावू शकतो. किंवा तुमची इच्छा असेल तर झेलोरा वगैरे लावू शकता, कुठलंही लावू शकता बीज प्रक्रियेसाठी, परंतु याची गरज नाही, कारण URB प्रक्रियेमध्ये बीज प्रक्रिया तेवढी महत्त्वाची आपण इथं केलेली नाही, कारण इथं आपलं बीज जे आहे URB प्रक्रियेमध्ये बलवान झालेलं आहे, त्याच्यामुळे उगवणशक्ती आपली परफेक्ट 100% बनलेली आहे. तरीही जमिनीमध्ये कीड कीटक वगैरे ते बियांना आपल्या डंख मारू शकते, खाऊ शकते, त्यासाठी आपण 80, 85, 90% इथं बीज प्रक्रिया उगवणशक्ता होऊ शकते. तर अशा प्रकारे इथं आपण लागवड करणं चालू आहे. आणि आता याच्यानंतर काय करायचं तर ह्या बेडवर आपल्याला आता टोकन यंत्र का चालत नाही तर इथं ओलावा असल्यामुळं, परंतु आपल्याला इथं आता टोकन यंत्रानं नाही केल्यामुळं आपण इथं हात लागवड चालू केली आहे. आणि हे क्षेत्र जे आहे हे इथं क्षेत्र 2.5 एकरचं क्षेत्र आहे आणि 2.5 एकरमध्ये मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे टोकन यंत्राचे 19पर्यंत रिझल्ट गेले आहे आणि या वर्षीसुद्धा चांगले रिझल्ट जातील. परंतु आपण झाडाची संख्या किती ठेवायची तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडाची संख्या जी आहे तर ही झाडाची संख्या आपल्याला चांगल्या प्रकारे ठेवता आली पाहिजे. तर आपल्याला इथं साधारणतः 20 किलो बी जे आहे एकरी आपल्याला इथं टोकन करायचं आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका भीतीवर 3 ते 4 बिया इथं आल्याच पाहिजे, किंवा 3.5 फुटाचे बेड जर असतील तरीसुद्धा आपल्याला 1.5 फुटाच्या 2 साऱ्या म्हणजे काकऱ्या ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारे. आणि हे पाडल्यानंतर याच्यावर या बेडवर बेड जरी नसला तरी प्लेन जमिनीमध्ये चालते, कारण इथं पाणी साचल्यामुळं आपण इथं बेड पाडले आहेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेड यासाठी सुद्धा पाडले की एखादा पाऊस कमी जास्त 20-25 दिवस गॅप दिला तर या नाल्यामध्ये बेडच्या इथं पाणीसुद्धा सोडता येते, त्यामुळे वापसा कंडिशन निर्माण होते आणि आपल्या पिकाला पाण्याची कमतरता पडत नाही. तर अशा प्रकारे सुद्धा व्यवस्थापन करता येते. तर चिबड जमिनीमध्ये तर एकदम आवश्यक अशा प्रकारे बेड व्यवस्थापन आवश्यक असते. तर शेतकरी मित्रांनो, आता ही लागवड झाल्यानंतर आता सध्या तर पावसाचं वातावरण काय दिसत नाही, तरी साधारण आज ढगुले ढगुले इथं आपल्याला दिसत आहेत. परंतु पाऊस पडला तरी ठीक, नाही तर आपलं पाण्याचं व्यवस्थापन असेल तर आपण लागवड करू शकता. कारण इथं पाण्याचं व्यवस्थापन आपल्याला नाही तरी पण आपण करू शकतो, कारण जवळपास आपला इथं बेड आहे, इथं आपल्याला ओलीत आहे, पाण्याची सोय आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं URB प्रक्रिया केल्यामुळं आपल्याला याला खाद्य फक्त 10 26 26 एक गुण दिलेले आहे आणि बाकी दुसरं कुठलंही दिलेलं नाही. आणि आता फवारण्यामध्ये काय करायचं तर 20-25 दिवसांनी आपल्याला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे M45 30 ग्राम आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्लोरोपायरिफॉस 30 मिली 15 लिटर पाण्यात टाकून आपल्याला इथं फवारायचं आहे. त्याच्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा M45 30 ग्राम आणि इथं प्रोफेक्स सुपर 30 मिली 15 लिटर पाण्यात टाकून फवारायचं आहे. फक्त 2 फवारण्याला आपल्याला बुरशीनाशक तेही स्वस्तवालं जे 10 रुपयाचं 30 ग्राम पडते अशा प्रकारे आपल्याला घ्यायचं आहे. आणि कीटकनाशकसुद्धा 10 रुपयात आपल्याला 30 मिली अशा प्रकारे परवडणारं घ्यायचं आहे. त्यासाठी आगाऊचा खर्च न करता आपण फक्त URB प्रक्रियेचा हे वापर करत आहोत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता याच्यावर फवारण्याचं व्यवस्थापन, तिसरी फवारणी जी आहे फक्त इमामेक्टिन 10 ग्राम, चौथी इमामेक्टिन 10 ग्राम आणि पाचवीची गरज पडली तर आपण कोराजनसारखं कीटकनाशक वापरू शकतो, परंतु त्याची गरज पडणार नाही. कारण URB प्रक्रियेमुळं ही बलदेव 47 जी आहे तर बलदेव 47ला सर्वात महत्त्वाचं पानाची जाडी जाड येते, खोड जाड येते, फुलाची जाडी जाड येते, त्यामुळं रसशोषक किडी हे रसशोषण करत नाही पानं जाड असल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अळीचं प्रमाण हे फार कमी येते, कारण पानं जाड असल्यामुळं, फुलं जाड, खोड जाड असल्यामुळं अळीला कवळा आणि नरम असा पाला पाहिजे, तर त्यासाठी ते पण आपल्याला त्याच्यापासून सुद्धा आपल्याला रक्षण होते. तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं काहीही लागत नाही. सगळे 5 ते 7 हजार रुपये म्हणजे खतामध्ये 2000 रुपये म्हणजे सल्फर, मायक्रोन्यूट्रन्स, ह्युमिक ॲसिड असे 2000 रुपये वाचतील, त्या बॅगा टाकायची गरज नाही. कीटकनाशकामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं 50, 60, 70, 80 रुपयाचं बुरशीनाशक टाकायचं काम नाही, टॉनिक टाकायचं काम नाही, विद्राव्य खत टाकायचं काम नाही 19 19 0 52 34 सारखं. त्यासाठी 200 रुपयाचा पंप आपल्याला फक्त पहिले 2 पंप आपल्याला 20 रुपयात किंवा 10-10 रुपयात पडतात. आणि नंतरचे तीन फवारण्या जे आहेत, पहिल्या 2 फवारण्या 10-20 रुपयात पंप म्हणजे 60 रुपयात पहिली फवारणी, 60 रुपयात दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी फवारणी आणि पाचवी फवारणी हे आपल्याला साधारणतः इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे 30-35 रुपयामध्ये एक पंप, अशा प्रकारे 100-150 एक एकर क्षेत्र होऊन जाते. तर अशा प्रकारे आपल्याला इथं फवारण्या करायच्या आहेत, कुठलाही खर्च करायचा नाही. URB प्रक्रियेमुळे आपल्या इथं साधारणतः 5 ते 7 हजार रुपये इथं वाचणार आहेत. तर 5 एकरामध्ये आपल्याला 35,000 रुपये वाचतील. अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर शेतकऱ्याचे 35,000 रुपये 5 एकरातले वाचतील. तर URB प्रक्रियेमुळे आपल्याला कुठल्याही आगाऊचा खर्च कमी झालेला आहे.